नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. उच्च पदस्थ जे सगळे राजकीय नेते नेते आहेत, गृहमंत्रीसारख्या मोठ्या पदावरती बसलेले आहेत, ते जेव्हा असे अतिशय पोरकट असे आरोप करतात, पोरकट चाळे करतात, त्याच्यावरती काय आक्षेप घ्यावा, हसावं का विरोध करावा का टीका करावी काय कळत नाही, का त्यांची क्यू करावी. अनिल देशमुख गृहमंत्री पदावरती राहिलेले आहेत, दीर्घकाळ सत्तेमध्ये होते. अगदी युतीचं पहिलं शासन जेव्हा आलं, मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव याही काळात अनिल देशमुख मंत्री होते. त्या ह्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या काळामध्ये ते गृहमंत्री होते. आणि त्यांनी आता असं आरोप केलेला आहे की देवेंद्र फडणवीसचा एक माणूस अमित कदम, समित कदम असं काहीतरी त्याचं नाव आहे, माझ्याकडे आला होता आणि ते प्रतिज्ञापत्र आणि तुम्ही एक तर त्यावर सही करा नाही तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, जेल में जाओ नाही तो बीजेपी में जाओ. <clears throat> त्याचे सगळे बाकीच्या आरोपातले बारकावे समोर येतील, पण मला जो मुद्दा मांडायचा तो थोडासा वेगळा. हे राजकीय नेते सर्वसामान्य जनतेला तुम्हा आम्हाला काय मूर्ख समजतात का? तुम्ही जेव्हा इतक्या उच्च पदावरती राहिलेला, दोन अडीच वर्ष तुम्ही गृहमंत्री होता, तुमच्याकडं जवळपास राज्याची सगळी कुंडली तुमच्या नजरेखालून गेलेली असते, हे सगळे बारकावे तुम्हाला माहीत असतात. तुम्ही जेव्हा गृहमंत्री होता तेव्हा विरोधी पक्ष नेता असलेले देवेंद्र फडणवीस कोणीतरी माणूस तुमच्याकडे पाठवतात आणि तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही तेव्हा. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला काही आक्षेप असला असता तर तुम्ही हा मुद्दा तेव्हा उपस्थित केला असता. जेव्हा प्रत्यक्ष ही घटना घडली तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष त्याच्या संदर्भात बरं उपस्थित न करू त्याचं काहीतरी तुम्ही गृहमंत्री होती तर उपाययोजना केली असती ना. केंद्राचा गृहमंत्री, राज्याचा गृहमंत्री ह्याचा काही संपर्क नसतो का? म्हणजे वरतून अमित शहा त्यांना सांगणार की त्या देशा राज्याच्या गृहमंत्र्याला अशी अशी ऑफर द्या आणि आपण त्यांच्यावर हे करू, त्यांना भाजपमध्ये घेऊ. हा काय पोरखेळ का एवढा? आणि जर समजा असा असेल, म्हणजे मला तर ह्या आरोपाचं काय करावं कळेना की भाजपमध्ये गेल्याच्या नंतर लॉन्ड्री हे सगळे स्वच्छ होतात, कबूल. अरे मग तुम्ही जात जे गेले ते का गेले आणि जे गेले नाही ते का नाही गेले असं म्हणायची पाळी आहे. जर तुम्ही असं म्हणत असाल, तुमचे तुमचे आरोप तिकडं, म्हणजे पहिली गोष्ट तुम्ही हे मान्य करता, कपडे मळाल्याच्या नंतरच लॉन्ड्रीला देतो, म्हणजे सगळ्यात पहिले तुमचे कपडे मळालेले आहेत हे तुम्ही कबूल केलं. हे कबूल केल्याच्या नंतर दुसरी पायरी म्हणजे तुम्ही भाजपमध्ये गेल्याच्या नंतर ते कपडे धुतल्या गेले हे तुम्ही कबूल केलं. मग तुम्ही दाखवून द्या ना असं, <clears throat> हे असं उदाहरण तुम्ही दाखवून द्या की ह्या प्रत्यक्ष नेत्यावरती आमच्या बरोबर होता तेव्हा त्यांनी खूप भ्रष्टाचार केला, खूप पैसे खाल्ले, हे त्याचे पुरावे, आणि मग तो भाजपमध्ये गेला आणि त्यांनी स्वच्छ केलं, त्यांनी काय स्वच्छ केलं तेही दाखवून द्या मग. बरं, ज्यांना आता असं वाटतंय की भाजप बरोबर गेल्याच्या नंतर भाजपमध्ये गेल्यानंतर स्वच्छ धुतल्या गेला, तर मग ह्या नेत्याला तुम्ही आतापर्यंत बरोबर का ठेवलं, त्याचं उत्तर काय?
अजित पवारच्या बाबतीमध्ये वारंवार त्यांचे काँग्रेसचे प्रवक्ते आणि बाकीचे काय, आता मी सगळ्यांचे नावं घेत नाही, वारंवार अशी बोंब मारायची की जे त्यांच्यावर चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणले होते त्यांना लगेच पक्षात घेतलं, म्हणजे बरोबर घेतलं, त्याच्यावर युती केली महाराष्ट्रामध्ये, कबूल. अरे मग ते कालपर्यंत तुमच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीच होते ना. महाविकास आघाडीच्या काळात असो किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं शासन असताना सुद्धा अजित पवार उपमुख्यमंत्री होते की नाही? देवेंद्र फडणवीस बरोबर दोन काय अडीच दिवसाचं जे सरकार स्थापन झालं ऐंशी तासाचं, तुम्ही त्याच्या नावानं शिव्या घालता, पहाटेचा मुख्य पहाटेचा शपथविधी म्हणून त्या राज्यपालाला शिव्या घालता, देवेंद्र फडणवीसला शिव्या घालता, कबूल, टीका करायला पाहिजे, राजकारण म्हणून तुमचा तो हक्क आहे. अरे मग त्याच्या बाजूलाच मांडीला मांडी लावून देव अजित पवार बसलेले होते ना तेव्हा, मग त्यांना ताबडतोब परत आपल्या पक्षामध्ये किंवा आपल्या बरोबर घेऊन पवित्र करून पुन्हा उपमुख्यमंत्रीपद कशासाठी दिलं? अनिल देशमुखांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही जेव्हा आत्ता आरोप करायला लागलात की तो पेनड्राईव्ह दाखवायला लागलात आणि आत्ता असं म्हणायला लागलात, अरे मग ह्या सगळ्या गोष्टी तीन वर्षापूर्वी ज्या वेळेस प्रत्यक्ष ही घटना घडली, देवेंद्र फडणवीसचा माणूस समित कदम तुमच्याकडे आला, तुम्हाला ऑफर दिली, तुम्ही त्याला वाचा का नाही फोडली? सत्तेवरती होता ना तुम्ही तेव्हा. आणि दुसरे काय भंपक त्याच्यामध्ये वाक्य आहे, राजकीय लोकांशी विरोध समजू शकतो पण त्यांच्या मुलांचं काय? आदित्य ठाकरे काय नुसता उद्धव ठाकरेचा मुलगा नाहीये आता, तो आमदार आहे, तो मागच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होता, पर्यावरण मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आदित्य ठाकरेंवरती जे काही कोणाला आरोप करायचे ते स्वतंत्रपणे, केवळ उद्धव ठाकरेचा मुलगा म्हणून होत नाहीत. आता दिशा सालियान प्रकरणामध्ये, सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव जेव्हा घेतलं जातं, त्यांच्यावरती आरोप केला जातो, तो काही केवळ आता उद्धव ठाकरेंचा मुलगा म्हणून, बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा म्हणून नाही. आदित्य ठाकरे स्वतः दोन हजार एकोणीसच्या लोक विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये ते त्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. त्यांची काही जबाबदारी नाहीये का? तुम्ही काही फक्त कोणाचे, आता उदाहरणार्थ आत्ताची गोष्ट आहे, अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेले, तुम्ही काय अजूनही त्यांना असं म्हणणार की ते शंकरराव चव्हाणांचे चिरंजीव होते म्हणून? ते स्वतंत्रपणे निवडून आले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांचं पद गेलं, महाविकास आघाडीमध्ये पण ते होते, महसूल मंत्री का काहीतरी मला वाटतं बांधकाम मंत्री त्यांच्याकडे पद होतं. मग त्यांना तुम्ही आता त्यांच्यावर जे काही आरोप करायचे ते स्वतंत्रपणे करा, ते शंकरराव चव्हाणचे चिरंजीव म्हणून काही उपयोग होणार नाही. पियुष गोयल यांना स्वतंत्रपणे तुम्ही जे काही ते टीका करा, आरोप करा, वेदप्रकाश गोयलचे चिरंजीव म्हणून काही आता उपयोग नाही त्याचा. हे जेव्हा असं म्हणायला लागली तर आदित्य ठाकरेची बाजू घेत असताना नेत्याला विरोध करा, पण नेत्याच्या मुलाला कशासाठी विरोध? नेत्याचा मुलगा म्हणून विरोध नाहीये. जे काही त्यांच्यावरती आरोप जे कोणी लोक करतायत, मी त्याच्यावरती तो काही महत्वाचा विषय नसल्यामुळे आत्ताच्या ह्याच्यामध्ये मी तो घेत नाही.
आदित्य ठाकरे यांच्यावरती जे कोणी आरोप करायला लागले ते आदित्य ठाकरे स्वतः एक लोकनेते आहेत, लोकांमधून निवडून गेलेले आहेत, त्यांच्यावरती टीका करणाऱ्याला ही वस्तुस्थिती मान्य करावी लागते. उद्धव ठाकरे तरी लोकांमधून निवडून गेलेले नाहीयेत, विधान परिषदेवरती निवडून गेलेले आहेत मागच्या दरवाजानं, तेही विधान निवडणूक बिनविरोध कशी व्हावी, कोरोनाच्या काळात कशी व्हावी, रडापडी करून मोदींचे पाय धरून त्यांनी आमदारकी टिकवली म्हणून ते मंत्रिमंडळ टिकलं, म्हणून यांचं मुख्यमंत्रीपद टिकलं. वस्तुतः तेव्हाच मुख्यमंत्रीपद गेलं असतं, सहा महिन्यात संपला असता सगळा खेळ उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्री पदाचा. आदित्य ठाकरे लोकांमधून निवडून आलेले आहेत. अनिल देशमुख आता जो आरोप करायला लागलेत की नेत्याच्या मुलाला का अडकवायचं, नेत्याचा मुलगा म्हणून अडकू, म्हणजे ज्यांना अडकवायचे त्यांचं चाललंय, मी काही वेगळा आरोप करत नाहीये, तो मुद्दा नाहीये. आणि तिसरा सगळ्यात गंभीर जो मुद्दा जेव्हा समोर येतो, तुम्ही जेव्हा उच्च पदस्थ अधिकारी आहात, उच्च पदस्थ नेते आहात, संविधानिक पदावरती बसलेला आहात, मंत्री आहात, गृहमंत्र्यासारखं तुमच्याकडे पद आहे, तुम्ही स्वतः गृहमंत्री होता आणि देवेंद्र फडणवीस सध्याचे गृहमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. तुम्ही जेव्हा आरोप करत असताना तुम्हाला ही सगळी प्रक्रिया काय आहे, काम कसं करतं सरकारमध्ये, तुम्ही स्वतः दीर्घकालीन काम केलेलं तुम्हाला माहिती नाही का? सर्वसामान्य कुठल्या लोकांनी असा दुसऱ्यावरती आरोप करावा आपण समजू शकतो. गृहमंत्री पदावरती राहिलेला एक इतका मोठा माणूस दुसऱ्या गृहमंत्री सध्या असलेल्यावरती आरोप करतो, काय कमाल झाली. बरं, इतके उपर तुम्हाला जर असं वाटत असेल या सगळ्या प्रकरणात तुमची बदनामी झाली, कोर्टामध्ये जा ना, न्यायालयामध्ये जाऊन ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल झाल्या, आता राहुल गांधींच्या विरोधामध्ये याचिका दाखल झाल्या, त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये याचिका दाखल करा, तुमची बदनामी केली म्हणून, तुम्हाला लाच देण्याचा प्रकार प्रयत्न केला, सगळं करा, तुम्हाला काय तुमच्याकडे पुरावे, तर हे पुरावे घेऊन लोकांमध्ये यायची काही गरज नाही ना. ज्या वेळेस तुम्हाला वैध असे सगळे मार्ग बंद असतात, न्यायाचे मार्ग बंद असतात, तेव्हा तुम्ही लोकांच्या न्यायालयामध्ये येता. किंवा बऱ्याचदा सर्वसामान्य लोकांची ती ताकद नसते अगदी न्यायालयामध्ये पोहोचायची सुद्धा, त्यावेळेस सर्वसामान्य माणसं रस्त्यावरती येतात, माध्यमांमध्ये जातात आणि आपलं गाऱ्हाणं मांडतात. तुमचं तसं नाहीये ना. तुम्ही स्वतः ईडीमधून सुटण्यासाठी म्हणून जेव्हा उच्च न्यायालयाच्या जेव्हा चकरा मारल्या, सर्वोच्च न्यायालयाच्या हजारो लाखो रुपयाची तुम्ही फीस तेव्हा दिलेली आहे मोठ्या मोठ्या वकिलांना, आताही तुम्ही तसं करू शकता. तुमची बदनामी झालेली आहे, गृहमंत्री सध्याच्या असलेल्यांनी तुमच्यावरती अशा पद्धतीनं आरोप केलेले आहेत, तुम्ही त्यांना न्यायालयामध्ये खेचा, तुम्ही त्यांच्यावरती बाकीची काय वैध कारवाई करायची ती कारवाई करा ना. आणि आजही तुम्ही स्वतः आमदार म्हणून निवडून आलेले आहात ना. हे सगळं असताना केवळ भंपकपणा करायचा, हातामध्ये फक्त पेनड्राईव्ह घेऊन वरती बोंबा मारायचे, त्याच्यात काय कोणाला माहिती आहे. आणि जर तुमच्याकडे पुरावे असले तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिकृतरित्या जाऊन पोलीसमध्ये कंप्लेंट फाईल करा.
जेव्हा आम आदमी पक्षाचे वेगवेगळे विषय चालू होते दिल्लीमध्ये तेव्हा हे सगळे लोक तोंडवरती करून काय म्हणत होते, तक्रार का दाखल करत नाही, पोलीस कडून कडे का जात नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या राज्याचे पोलीस आता तुमच्या ताब्यामध्ये नाही तर तुमचं जिथं राज्य कर्नाटकात जाऊन तक्रार करा, zero F I R register करता येतो. <laughs> तेच घडलेल्या आधीच्या प्रकरणात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा. हे सगळं माहीत असताना, तुम्हाला प्रक्रिया काय माहीत असताना, वस्तुतः तुमचा भंपकपणाच लोकांना माहिती आहे. तुम्ही त्या भंपकपणाला बगल देण्यासाठी म्हणून हा दुसरा भंपकपणा आता करायला लागलात. तुमच्या काळामध्ये जे काही घडलं त्या सगळ्याचं आता पितळ उघडं पडत चाललंय, त्या सगळ्याच्या चौकशा मागं लागतील. या सगळ्यातून आपल्या राजकीय ह्याच्यावरती परिणाम होईल हे माहीत असल्यामुळे तुम्ही आता असा भंपकपणा, ह्याच्यापूर्वी सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये एकनाथ खडसे यांनी माझ्याकडे सी तुम्ही ईडी लावता तर माझ्याकडे सीडी असं म्हणले होते आणि त्या सीडीचं काय झालं सगळ्यांना माहिती, काहीही होऊ शकलं नाही. तेव्हा त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये असताना तेव्हा त्याच्यामध्ये होते, यांच्या पदरात काही पडलं नाही. मग विधान परिषदेवरती जेमतेम एक खास आमदारकी मिळाली, आता तिकडे काही नाही, त्यांची सत्ता आली नाही, वरती दिल्ली ते सत्ता नाही आली, हे सगळ्यांच्या समोर आहे. अनिल देशमुखांनी हे जे आरोप करणं हे अतिशय काय म्हणता येईल त्याला वेडपटपणा आहे इकडं म्हणायला, पण प्रत्यक्षात राजकीय दृष्ट्या मात्र त्यांनी भंपकपणा करून आपलं जे काय कातडी बचाव धोरण, आपल्यावरचे जे सगळे आरोप आहेत सध्या ते जामिनावरती सुटलेले आहेत, त्यांची निर्दोष मुक्तता झालेली नाही. ह्या सगळ्याच्या लपवण्यासाठी म्हणून त्यांनी हा कांगावा सुरू केलेला आहे. दुसरं याच्यातून काहीही निष्पन्न होईल असं नाही. अनिल देशमुख जे काय करतायत ते त्यांच्या अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही हेच दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.